पिवळा मासा ही एक कथा. डॉक्टर CX Lakshmi उर्फ अंबई ह्या तमिळ भाषेत लिहिणाऱ्या सुप्रसिद्ध कथालेखिका. 40-50 वर्ष झाली त्यांच्या कथांना देखील त्यातला आशय आणि विषय हे शिळे झालेले वाटत नाहीत. हे त्यांच्या कथांचं वैशिष्ट्य. पिवळा मासा या कथेचा अनुवाद वाचण्यासाठी मी माधवीताईला विनंती करते. माधवीताई ही माजी दूरदर्शन अधिकारी होती, सविताची जवळची मैत्रीण.
ही पिवळा मासा कथा मी नेहमीप्रमाणे पहिल्यांदा वाचलेली आहे. असं मी नेहमी म्हणते की सविताचं सगळं लिखाण बहुधा पहिल्यांदा मी वाचलेलं असतं, तर तेव्हाही मला ती फार आवडली होती. पिवळा मासा. वाळू गरम झालेली, ऐन भरात आलेला उन्हाळा. वाळूत बाष्प राहणं काही शक्यच नव्हतं. आक्रसलेल्या समुद्राच्या आणि थकलेल्या लाटांच्या डाव्या बाजूला दूर दूर अंतरापर्यंत वाळू अशी काही पसरलेली की जसं एखादं वाळवंटच असावं. पण एवढं जरी असलं तरी नजर आपोआप ओढली जाईल ती समुद्राच्या दिशेनेच. आता पांढरी बोट आलेली दिसते. आता पांढरी बोट आलेली दिसते. ही बोट म्हणजे सर्वात पुढे असलेली कप्तान बोट. मासेमारी करणाऱ्या बाकीच्या बोटी मागून येत आहेत हे दाखवणारा सिग्नलच आहे तो. एखाद्या हंसासारखी डौलदार झुलत झुलत ती पांढरी बोट तरंगत तरंगत बंदरावर येते. किनाऱ्यापासून दूरवर चकचकीत ठिपके हलताना दिसू लागतात. किनाऱ्यावर लागणाऱ्या बोटींचं स्वागत करण्यासाठी कोळणी तयार आहे. एकदम डोळ्यात भरतील असे रंग, शाईचा गडद निळा, लालबुंद, चकचकीत हिरवा आणि डोळ्यांवर हल्लाच करेल असा भगभगीत मोरपिशी निळा. फिकट आकाशी आणि राखाडी रंगाचा समुद्र आणि पांढरी बोट या पार्श्वभूमीवर ते रंग अधिकच चमकदार दिसत आहेत. आता बाकीच्या बोटीही दिसू लागल्या आहेत. तुम्ही जर थोडंसं अधिक चालून बोटींच्या जवळ गेलात तर तुम्हाला माशांनी भरलेली जाळी सुद्धा दिसते. खाऱ्या समुद्री वाऱ्यांमुळे कोळ्यांची शरीरं आणि अर्थात हातही काळवंडलेले आहेत. बोटी बंदरावर लागता क्षणी ते जाळी पसरून आतले मासे निवडायला लागतात. प्लास्टिकच्या टोपल्यात बटबटीत डोळ्यांचे मासे उड्या मारू लागले आहेत. नको असलेले मासे बाहेर फेकून दिले जात आहेत. काम करता करता बोलणं चाललंय, पण सगळ्यांचाच आवाज थकलेला वाटतो. बोलता बोलता क्षणभर एखाद्याचा आवाज वाढतो आणि लगेचच खालीही येतो. काळे हात, बोटींचं तपकिरी लाकूड आणि जाळ्यांच्या जंजाळातून दिसणारी माशांची पांढरी पांढरी पोटं. गर्दी करून कोळणी पुढे येतात तेव्हा त्यांच्या लुगड्यांचे रंग डोळ्यावर ठसतात. रंगवलेल्या टोपल्या, कोरडी वाळू, रंगांचा अद्भुत कोलाजच जणू काही अथांग सागराच्या काठावर घडवल्यासारखा वाटतो. मानवाच्या मनावर आणि स्मरणशक्तीवर अगदी चांगलाच ठसून राहील असा तो देखावा.
पिवळ्या रंगाचा एक मासा वाळूत फेकून दिला जातो. तो पिवळा रंगही कसा? पानगळीच्या आधी झाडावर असताना पान जसं फिकट पिवळं दिसतं तसा तो पिवळा रंग. त्याच्या अंगावर काळे ठिपके सुद्धा आहेत. मी खाली वाकते आणि त्याच्याकडे पाहू लागते. तेवढ्यात तो मासा तडफडू लागतो. प्राणांतिक उड्या मारू लागतो. त्याचं चिमुकलं तोंड श्वास घ्यायला सारखं उघडबीट करू लागतं. ते थरथरतं आणि पुन्हा पुन्हा गरम वाळूवर पडून बुडत राहतं. माणसं मासे निवडण्याचं काम अत्यंत जलद गतीनं आणि कौशल्यानं करत आहेत. ते तोंड पाण्यासाठी व्याकुळ झालेलं, सारखं आ वाचतच आहे. जलजाचं तोंडही असंच उघडबीट करत होतं. किती घाई झाली होती त्या पोरीला जलजाला या जगात येण्याची. या जगात येण्यासाठी तिनं आईच्या गर्भाशयात किती धक्के दिले आणि गडबड गोंधळ केला होता. तिचं नाव आधीपासूनच ठरवलं होतं आम्ही. पाण्यापासून जन्मलेली ती जलजा, कमळ. त्यांनी तिला इन्क्युबेटरमध्ये ठेवलं होतं. मी त्या खोलीच्या बाहेर सारखी उभी होते तिला पाहत. तिचं फिकट गुलाबी तोंड, छोटेसे गोल डोळे, मध्येच सोखल्यासारखी ती तोंडाची उघडमीट करत होती. विजेच्या दहनभट्टीत तिचं दहन केल्यावर अर्जुननं एका छोट्याशा मातीच्या कलशात तिची रक्षा आणली होती. मोहनजोदडो आणि हडप्पा इथे जसे मोठमोठे मातीचे हंडे मिळाले होते, त्याच्या छोट्या प्रतिकृतीसारखा तो कलश होता. त्या कलशाचा अरुंद तोंड फडक्यानं बांधलेलं होतं. तोंड का बांधून ठेवलंय? कुणाचं तोंड? कलशाचं. सोड ते फडकं. अनु, त्यात फक्त राख आहे. असू दे, मला बघायची ती. उघड अनु, उघड, उघड ते तोंड. मोठमोठ्याने दिलेले हुंदके, कलशाचं चिमुकलं तोंड उघडण्यासाठी सोडलेलं फडकं. तिची राख ह्याच समुद्रात तर आहे. समुद्र बऱ्याच अंतरावर आहे आणि तो चिमुकला पिवळा मासा त्याच्या दिशेने जाण्याची हताश धडपड करतोय. आकाशाच्या दिशेने त्याचं तोंड उघडच राहतंय. मी त्याला उष्ण वाळूवरनं उचलते, पण तो माझ्या हातातून निसटतो आणि तसाच तडफडत खाली पडतो आणि पुन्हा उसळ्या घेऊ लागतो. लाटांवर खेळून एक कोळ्याचं पोर माघारी येत आहे. ते जवळ आल्यावर मी त्याला हाक मारते. लाटांवर खेळून एक कोळ्यांचं पोर माघारी येत आहे. ते जवळ आल्यावर मी त्याला हाक मारते. इकडे ये रे, हा पिवळा मासा तू परत पाण्यात सोडशील? तो मुलगा खुदकन हसतो. त्या माशाच्या शेपटाला धरून घट्ट पकडतो आणि समुद्राच्या दिशेने धावत सुटतो. मीही धावते त्याच्या मागे. उसळत येणाऱ्या एका लाटेच्या शिखरावर तो त्या माशाला सोडतो.
झोकांड्या देणाऱ्या एखाद्या हताश दारुड्याला घरचा रस्ता सापडू नये तसा तो मासा क्षणभर झोकांड्या देतो आणि पुन्हा पाण्यात आपलं तोंड उघडतो. श्वास घ्यावा तसं पाणी आत घेतो. मग त्याची शेपटी सुळसुळते. सुटकेच्या आनंदाने तो एक मोठी झेप घेतो. पुन्हा शेपटी सुळसुळते आणि तो पोहत पुढे जातो. त्याचा स्वच्छ पिवळा रंग बराच काळ दिसत राहतो आणि नंतर निळ्या राखाडी पांढऱ्या समुद्रात विरघळून जातो.